नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. पुढच्या वर्षीच्या आंबा उत्पादनाची तयारी करायची आहे, नक्की करा. त्यासाठी तुम्हाला मी एक चांगली ट्रिक सांगतो. बागेत आंबे खूप छान लागलेत, जबरदस्त क्वालिटी. हे बघा, असं बॅगिंग आहे, सगळीकडे अशा बॅगा लावलेल्या आहेत. तर पुढच्या वर्षी शेती जर तुम्हाला करायची तयारी आहे आणि चांगलं उत्पादन घ्यायचं आहे तर तुम्ही ह्या वर्षी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान पॅक्लोबिट्रोझॉल तेवीस टक्के हे वापरायचं आहे. हे कसं वापरायचं आहे? तीन वर्षाचं झाड असेल तर तीन एम एल, चार वर्षाचं असेल तर चार एम एल, चार लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये मिक्स करा आणि झाडाच्या बुंध्याच्या दोन फुटाच्या आत राऊंड करा आणि त्याच्यामध्ये हे सगळं ओतून काढा. पाच वर्षाची बाग असेल तर पाच एम एल घ्या, पाच लिटर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही कल्टार वापरायचं आहे.